आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पुरुषोत्तम कुलकर्णी. ठळक घडामोडी. उन्हाळी पिकांसाठी आजपासून उजनी धरणातून कालव्यात पाणी सोडणार. केंद्र सरकारच्या केळी निर्यात क्षेत्रात सोलापूर जिल्ह्याचा समावेश आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक घेण्याची न्यायालयाची सूचना. आता घडामोडी विस्तारानं. उजनी धरणातून उन्हाळी पिकांसाठी आजपासून कालव्यामध्ये तसंच भीमा सीना जोड कालव्यात पाणी सोडण्यात येणार आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत कालवा सल्लागार समितीची बैठक झाली, त्यात हा निर्णय घेण्यात आला. दुसरं आवर्तन पंचवीस एप्रिलला सुरू होईल आणि हे आवर्तन पंचवीस मे पर्यंत चालणार आहे. एकरूख उपसा सिंचन योजनेतून अक्कलकोट तालुक्यातील लाभधारक शेतकऱ्यांपर्यंत पाणी पोहोचवण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आल्याचं कार्यकारी अभियंता रावसाहेब मोरे यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या क्षेत्रनिहाय विकास कार्यक्रमाअंतर्गत सोलापूर जिल्ह्याचा केळी निर्यात क्षेत्रात समावेश करण्यात आला आहे. माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी डिसेंबर महिन्यात नवी दिल्लीत केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची भेट घेऊन ही मागणी केली होती. या मागणीची पूर्तता केल्यामुळं जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांना जागतिक बाजारपेठेत मोठी संधी मिळेल, असं मोहिते पाटील यांनी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक शाळा सोमवार दिनांक दहा मार्चपासून सकाळी साडेसात ते दुपारी साडेबारापर्यंत भरवण्यात येणार आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम आणि प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्या उपस्थितीत काल बैठक झाली, त्यात हा निर्णय घेण्यात आला. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर या शाळा सकाळच्या सत्रात भरवण्यात येणार आहेत. महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांची भाषा वेगळी असली तरी धर्म, संस्कृती आणि संस्कार एकच आहेत, असं प्रतिपादन बंगळुरू येथील कन्नड अभिवृद्धी प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉ पुरुषोत्तम बिळीमले यांनी केलं. अक्कलकोट एज्युकेशन सोसायटी संचलित खेडगी महाविद्यालयात कन्नड मराठी बांधव या विषयावर राष्ट्रीय चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. त्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. संस्थेचे अध्यक्ष बसलिंगप्पा खेडगी हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात सात आणि आठ मार्चला रसायनशास्त्र विषयावर आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून ही परिषद भरवण्यात आली असून परदेशातील तीन तज्ज्ञ प्राध्यापिका उपस्थित राहणार आहेत. माजी कुलगुरू बाबासाहेब बंडगर यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन होईल. विद्यापीठातील रसायनशास्त्र संकुलाच्या संचालिका डॉक्टर अंजना लावंड यांनी ही माहिती दिली. राज्यातील महायुतीच्या सरकारनं जाहीर केलेल्या विविध योजनांचा जागर करण्यासाठी जनकल्याण यात्रा दोन हजार पंचवीस हा उपक्रम हाती घेतला आहे. मोबाईल एलईडी व्हॅनद्वारे सर्व योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. सोलापुरात नव्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात या उपक्रमाचा शुभारंभ निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महसूल उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, तहसीलदार निलेश पाटील, शिल्पा पाटील, लोकमंगल बँकेचे संचालक प्रल्हाद कांबळे उपस्थित होते. शहर उत्तरचे आमदार विजय देशमुख यांनी काल विधिमंडळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. लिंगायत समाजासाठी जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला स्वायत्तता द्यावी यासह इतर मागण्यांचं निवेदन त्यांनी फडणवीस यांना दिलं. महायुती सरकारनं महामंडळाची स्थापना केली आहे, मात्र हे महामंडळ इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळांतर्गत स्थापन करण्यात आलं आहे. त्यामुळं त्याचा लाभ समाजाच्या मागास प्रवर्गातील पोट जातींनाच होत आहे. ही बाब देशमुख यांनी फडणवीस यांच्या निदर्शनास आणून दिली. यावेळी माजी आमदार बसवराज पाटील, आमदार अभिमन्यू पवार उपस्थित होते. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची निवडणूक आहे त्या स्थितीत महिनाभरात पूर्ण करावी अशी सूचना मुंबई उच्च न्यायालयानं केली आहे. या निवडणुकीच्या संदर्भात काल सुनावणी झाली. ही निवडणूक जानेवारी महिन्यात होणार होती, परंतु मतदार यादीवरून वाद निर्माण झाला होता. न्यायालयाच्या सूचनेमुळे सहकार खात्याला ही निवडणूक घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. दरम्यान समितीचे प्रशासक मोहन निंबाळकर यांच्या जागी शहराच्या उपनिबंधक डॉक्टर प्रगती बागल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील चितळे माध्यमिक प्रशालेतील वीस गरजू विद्यार्थ्यांना महिला बालकल्याण विभागाच्या वतीनं सायकलींचं वितरण करण्यात आलं. संस्थेचे नवे संचालक नागेश बिराजदार, सचिव एम डी कमळे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर चनगोंडा हविनाळे हे अध्यक्षस्थानी होते. बंगळुरूमधील सिरिनॉर ही कंपनी बार्शीतील अभिजित इनामदार यांनी स्थापन केली आहे. बंगळुरू इथं नुकत्याच झालेल्या ग्लोबल स्टार्टअप स्पर्धेत इनामदार यांनी पंचवीस लाखांचं बक्षीस मिळवलं आहे. खासदार शशी थरूर यांच्या हस्ते विशेष सन्मानपत्र देऊन इनामदार यांचा सन्मान करण्यात आला. लाहोर इथं काल झालेल्या चॅम्पियन्स क्रिकेट ट्रॉफीच्या दुसऱ्या उपांत्य फेरीच्या लढतीत न्यूझीलंडच्या संघानं पन्नास धावांनी दक्षिण आफ्रिकेवर विजय मिळवून अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. रविवारी नऊ मार्चला दुबई इथं भारत आणि न्यूझीलंड यांच्यात अंतिम लढत होणार आहे. शेवटच्या क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व आरोग्य केंद्रांमध्ये आयुष्यमान भारत कार्ड काढून देण्यात येईल असं उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितलं. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेसाठी अर्ज भरण्यास पंधरा मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. पुणे विभागीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीची तिमाही बैठक सोमवारी दहा मार्चला सकाळी साडे अकरा वाजता पुण्याच्या विभागीय आयुक्त कार्यालयात होणार आहे असं समितीचे सदस्य सचिव तथा महसूल अपर आयुक्त समीक्षा चंद्राकर यांनी सांगितलं. आता तापमान. बुधवारी सोलापुरात नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल अडतीस पूर्णांक दोन, किमान एकवीस पूर्णांक आठ.
शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. उन्हाळी पिकांसाठी आजपासून उजनी धरणातून कालव्यात पाणी सोडणार. केंद्र सरकारच्या केळी निर्यात क्षेत्रात सोलापूर जिल्ह्याचा समावेश आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक घेण्याची न्यायालयाची सूचना. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आकाशवाणी सोलापूर. नमस्कार.